नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या बांगलादेशमध्ये अराजक परिस्थिती निर्माण झाली आहे. तेथील अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंवर अतोनात छळ केला जात आहे, अत्याचार केले जात आहेत. तेथील हिंदू महिलांवर बलात्कार केले जात आहेत आणि हत्या केल्या जात आहेत. या घटनांच्या निषेधामध्ये संतप्त येथील हिंदू बांधवांनी आज लातूरमध्ये महात्मा गांधी चौकामध्ये निदर्शने आंदोलन केली. या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात.
या जिहाद बांगलादेशीचं करायचं काय? वंदे वंदे.
बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ लातुरात संतप्त निदर्शने. बांगलादेशचा राष्ट्रध्वज जाळून पायदळी तुडवला. बांगलादेशात सध्या अराजक परिस्थिती निर्माण झाली असून तेथील अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजावर जिहादींकडून प्रचंड अत्याचार करण्यात येत आहेत. हिंदू महिलांवर बलात्कार करण्यात येत असून हिंदूंच्या हत्या करण्यात येत आहेत. याचे तीव्र आणि संतप्त पडसाद भारतामध्ये उमटत आहेत. आज बारा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता लातूर शहरातील महात्मा गांधी चौकामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशी जिहादी विरुद्ध प्रचंड घोषणाबाजी करीत निदर्शने करण्यात आली. तसेच बांगलादेशचा राष्ट्रध्वज राष्ट्रध्वज हिंदू आंदोलकांनी जाळून पायदळी तुडवला. भारत सरकारने बांगलादेशातील हिंदूंवरील अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी तात्काळ तोडगा काढावा, अन्यथा लाखो हिंदू बांधव बांगलादेशात घुसून हिंदूंच्या स- रक्षणासाठी जिहादींना धडा शिकवतील, असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. या निदर्शने आंदोलनामध्ये ज्योतिराम चिवडे पाटील, नरेंद्र बोरा, मनोज डोंगरे, नितीन लोखंडे, सूर्यासिंग राजपूत, गणेश कसबे, गोविंद वर्मा, शिवा सिसोदिया, गणेश गोमतळे, श्रीनिवास मेनकुदळे, मनोज सूर्यवंशी, अविनाश कोळी, विवेकानंद उजळमकर, राष्ट्रीय सेवा समिती महिला, हिंदू रक्षक दल, बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेसह सर्व हिंदू संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
कहना रे कहना, जय श्रीराम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की. आज जे बांगलादेशमध्ये सर्व हिंदूवर अत्याचार होत आहेत, आमची या भारत देशामधील सर्व हिंदू संघटनाची मिळून या ठिकाणी आम्ही आज मागणी करण्यासाठी लातूरमधील महात्मा गांधी चौकात सर्व हिंदू संघटना या ठिकाणी एकत्र जमलेल्या आहेत. आमचं एकच मागणं आहे या ठिकाणी की आपल्या भारतामध्ये जेवढे काही बांगलादेशी राहतात त्यांना बांगलादेशामध्ये हकालण्यात यावं आणि तेथे जे काही हिंदू आहेत बांगलादेशामध्ये त्यांना या भारतामध्ये आणण्यासाठी आपल्या सरकारने प्रयत्न करावे आणि त्या त्या ठिकाणी होत असलेला हिंदूवरील अत्याचार या ठिकाणी तात्काळ जर नाही थांबला तर आम्ही भारतवासीय सर्व या ठिकाणी मिळून त्या ठिकाणी बांगलादेशामध्ये घुसून बांगलादेशचा खात्मा केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी हिंदू संघटना शांत राहणार नाही.
बोला.
बांगलादेशात जे सकल हिंदू समाजावर, महिलांवर, मुलींवर जे बलात्कार, जो अत्याचार होतोय त्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाकडून लातूरमध्ये आम्ही हे आंदोलन करत आहोत. याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी आम्हाला आम्हाला आशा आहे. आशा नाही, आमचा असा निर्धार आहे की भारतात भारतीय सरकारने याचा काही जो काही तोडगा असेल तो लवकरात लवकर काढावा, नाही तर भारतामध्ये जे बांगलादेशी राहतात, जो आमच्या महिलांवर बांगलादेशात जो अत्याचार होतोय त्याची पुनरावृत्ती आम्ही आमच्या भारतात आम्ही करू त्या बांगलादेशींच्या जिहाद्यांवर.